आदिवासी आश्रमशाळेत शिक्षकांची गरज नाही, आदिवासी विकास मंत्री विजयकुमार गावित. गुणवत्ता वाढवायला शिक्षक कमी करू नका, वाढवा, सुशीलकुमार पावरा. प्रकल्प अधिकारी नंदुरबार यांना निवेदन. नंदुरबार शासकीय आदिवासी आश्रमशाळेत कला, क्रीडा व संगणक शिक्षकांची पुनर्नियुक्ती करा अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून प्रकल्प अधिकारी नंदुरबार यांच्याकडे करण्यात आली आहे. या मागणीचे निवेदन आदिवासी विकास मंत्री विजयकुमार गावित यांनाही पाठवण्यात आलंय. यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा, राज्य उपाध्यक्ष गणेश खर्डे, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख जालिंदर पावरा, गोपाल भंडारी, करण सुळे, धनायुष भंडारी, पवन सुळे, रमेश पटले, रवींद्र नावडे, भावसार मोते, चिका भोसले, धना ठाकरे, रायमल पवार, करण पटले, भाईदास चव्हाण, मांगीलाल पावरा, शशिकांत पावरा, दिलवरसिंग पाडवी, हारसिंग भील, फेंदा वळवी, फुलसिंग वळवी आदी कार्यकर्ते उपस्थित होते. आदिवासी विकास विभागांतर्गत महाराष्ट्रातील शासकीय आदिवासी आश्रमशाळेत कंत्राटी कला, क्रीडा व संगणक पदभरती सन दोन हजार अठरा व दोन हजार एकोणीस मध्ये राबवण्यात आली होती. या पदभरतीत एकूण एक हजार पाचशे शिक्षकांची नियुक्ती करण्यात आली होती. या शिक्षकांनी आपल्या अध्यापनाच्या जोरावर आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांचा क्रीडा क्षेत्रात राज्यात डंका गाजवला होता. आतापर्यंत शिक्षकांना एप्रिल दोन हजार तेवीस पर्यंत पाच वर्ष शिक्षकांना नियुक्तीचे आदेश मिळाले, परंतु सन दोन हजार तेवीस आणि चोवीस या शैक्षणिक वर्षात नऊ महिने उलटून गेले तरी नियुक्ती आदेश मिळालेले नाहीयेत. राज्यभरात शिक्षकांची हजारो पदे रिक्त आहेत, त्यामुळे विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होत आहे. याकडे सरकारचं दुर्लक्ष आहे. सरकारला कला, क्रीडा व संगणक शिक्षकांची गरज नाही का, असा प्रश्न निर्माण होतोय. विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक नुकसानाला आदिवासी विकास विभाग जबाबदार आहेत. अनेक शिक्षक हे मोठ्या पगाराची नोकरी सोडून शासकीय आश्रमशाळेत नोकरीला लागले. पुनर्नियुक्ती आदेश न मिळत असल्यामुळे त्यांच्यावर उपासमारीची वेळ आली आहे. म्हणून नव्याने बाह्यस्रोत पद्धतीने पदभरती न करता पहिले काम केलेल्या कला, क्रीडा व संगणक शिक्षकांना प्राधान्य देऊन त्यांना सेवेत कायम करावे व तसे नियुक्ती आदेश द्यावेत अशी मागणी बिरसा फायटर्स संघटनेकडून आदिवासी विकास विभागाकडे करण्यात आली आहे.